श्री तीर्थक्षेत्र दत्तात्रय देवस्थान दत्तगड, तळेगाव ठाकुर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. श्री दत्त जयंती महोत्सव दोन हजार तेवीस दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस ते सत्तावीस बारा दोन हजार तेवीस. विविध कार्यक्रमांचे आयोजन. स्थळ श्री दत्त मंदिर गडावर, श्री क्षेत्र तळेगाव ठाकुर. शनिवार दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीस सकाळी आठ ते दहा अभिषेक तीर्थस्थापना. सकाळी दहा ते चार सामूहिक गुरुचरित्र पारायण. पारायण वाचक श्री जगन्नाथराव साबळे महाराज, सुरवाडी, तालुका तिवसा. रविवार दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ ते दहा महाआरती. सकाळी दहा ते चार सामूहिक गुरुचरित्र पारायण. दुपारी दोन ते पाच श्री मस्तराम बाबा भजन मंडळ, तळेगाव ठाकुर. सोमवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ ते चार महाआरती. सकाळी दहा ते पाच लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम स्वर्गीय श्री काशीनाथराव पवार यांच्या प्रित्यर्थ. दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ ते दहा महाआरती. दुपारी एक ते चार भजन सादर करते श्री डोंगरपुरी महाराज महिला भजन मंडळ, तळेगाव ठाकुर. दुपारी चार ते सहा श्री दत्त जन्मोत्सव सोहळा, श्री दत्त जन्म भजन आरती. बुधवार दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस सकाळी नऊ ते बारा काल्याचे कीर्तन. हरिभक्त परायण श्री मुकुंदराव धोटे महाराज, रामायणचार्य, श्री क्षेत्र शेगाव, जिल्हा बुलढाणा. प्रमुख पाहुणे श्री अशोकराव पावडे, विश्वस्त, श्री लहानुजी महाराज देवस्थान, टाकरखेडा, जिल्हा वर्धा. दुपारी बारा ते पाच महाप्रसाद. तरी सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. विनीत श्री दत्त भक्तगण व समस्त गावकरी मंडळी, श्री क्षेत्र तळेगाव ठाकुर. राधे राधे मंडप डेकोरेशन, तळेगाव ठाकुर. आमच्याकडे डीजे साऊंड, मंडप, भांडी, जनरेटर, लाइटिंग, रिसेप्शन, वाढदिवस, मेहंदी, हळद, आकर्षक डेकोरेशन इत्यादी ऑर्डर स्वीकारल्या जाईल. संपर्क नामदेव पारधी, मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट तेरा वीस त्र्याण्णव.